नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले Kisan Guru TV चॅनेलमध्ये स्वागत आहे. महाडिबिटी मध्ये स्वराज कोड व डीके चॅम्पियन साठी कसा फॉर्म भरायचा ते बघून घ्या. मुख्य पृष्ठवरती निळ्या रंगाच्या अर्ज करा या शब्दावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज सादर करा यावर क्लिक करा किंवा कृषी यांत्रिकीकरण यामध्ये बाबी निवडा यावरती क्लिक करा. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण हे पेज ओपन होईल. मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य निवड करा. व तपशीलमध्ये स्वयंचलित यंत्रे निवड करा. व्हील ड्राईव्ह प्रकार किंवा एच पी श्रेणीमध्ये काहीही भरण्याची आवश्यकता नाही. यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे यामध्ये अंतर्मशागत अवजारे निवड करा. प्रकल्प खर्च श्रेणी यामध्ये काहीही भरण्याची आवश्यकता नाही. मशीनचा प्रकार यामध्ये स्वयंचलित टूलबारवर क्लिक करा. त्यानंतर मी पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही या अटी व शर्ती मान्य करून जतन करा. आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या शेतकरी बांधवांना पाठवून मदत करा व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.